जेव्हा जेव्हा ऍडव्हर्टिजमेंट आले, जसं दोन हजार तेरा, अठरा आणि एकवीस, हे सगळे जेव्हा ऍडव्हर्टिजमेंट आले त्याच्यामध्ये जेवढे पण अर्ज आहेत सगळे रिजेक्ट केले गेले आणि त्याबद्दल ह्या महिलांना माहित सुद्धा नाहीये. आता हा जो फॉर्म भरला गेला तर ऑफकोर्स त्यांनी पैसे देऊन फॉर्म भरलाय, बरोबर. आणि त्याच्यासाठी जसं मी म्हटलं त्यांनी ऑलरेडी एक इन्व्हेस्टमेंट करून ठेवली, ते म्हणजे त्यांनी दुकान भाड्याने घेतले. ज्यांचा आता अक्षरशः आर्थिक दुर्बल आहे त्यांना दुकान भाडं ते भाडं भरत राहत आहे आणि ह्याच आशेवरती करते की आज मिळेल उद्या मिळेल, कारण हे आश्वासनं देणं चालूच आहे. आता जी मी तुम्हाला अमाऊंट सांगितले त्याला तुम्ही इंटू थाउजंड जर केलं तर अक्षरशः तिथे मला एक्केचाळीस कोटी अप्रॉक्सिमेट फिगर अशी निघते. जे मी हे प्रॉपर कॅल्क्युलेशन केलं, तुम्ही असं तर कॅल्क्युलेट केलं तर त्याचा अमाऊंट किती करोडचा भ्रष्टाचार आहे. आणि या भ्रष्टाचार ऑफकोर्स सगळे सहीनिशी अधिकारी, ऑब्व्हियसली अन्न नागरिक पुरवठ्यामध्ये जेवढे पण काही जे आता सक्षम अधिकारी आहेत, जे कोण आहेत कार्यरत, ते सगळे आणि सगळे जबाबदार आहेत. कारण पहिलं म्हणजे महिलांना हे सांगायची जबाबदारी कोणाची? आता मी एक मंत्रालयामध्ये तेच टाकलेलं, तर मला मंत्रालयाकडनं लेटर काय येतं की बाबा तुम्ही एक काम करा, हे बघा हे लेटर आलंय मला मंत्रालयातून. काय लेटर आलंय? तुम्ही जे काही सांगितलं मॅडम ते आम्हाला कळलं, पण तुम्ही एक काम करा जिल्हा लेवलला जा आणि जिल्हा लेवलला ट्रॅक करा. आता गंमत म्हणजे जिल्हा लेवलला जायच्या अगोदर मी ऑलरेडी हा बंच काढला, हा मंत्रालयात घेऊन गेली, तिथले त्यांचे जे विभाग आहे ते विभाग अधिकाऱ्यांनी सांगितलं की हा असा प्रकार आहे, ह्याच्यावर तुम्ही कारवाई करू शकता ना. कारण ह्याच्यानंतर हे उपनियंत्रक झालं, त्याच्यानंतर नियंत्रककडे गेली, नियंत्रकच्या वर कारवाई कोण करू शकतो यांच्यावर? बट ऑब्व्हियसली हे जे अन्न नागरिक पुरवठा मंत्रालय आहे तेच करू शकतो, अजून कोण करू शकतो? पण जर त्यांच्याकडनं जर मला सही सांगण्यात येतं की तुम्ही परत तिकडेच जा, जिल्हा लेवलला जा, म्हणजे थोडक्यात काय कम्प्लिटली दिशाभूल करण्यात येते.
मध्ये. आणि मी जवळजवळ आज किती वर्ष झालं फिरते, पण आश्वासनं देतात आणि सांगतात तुमचं ह्या महिन्यात होईल आणि माझं कोण म्हणजे असं बाजूला पण तक्रार करणारे नाही किंवा आमच्या एरियामध्ये झोपडपट्टी आहे, ते झोपडपट्टीमध्येच मला दुकान पाहिजे होतं, तर ते होच बोलतात आणि काहीतरी एक दोन वेळा कारण सांगितले का तुमचं जो दुकान छोटं आहे, उंची कमी आहे, ते पण मी बोलली का गाळा बदली करून घेते. मी सध्या छोटंसं दुकान हे करून भाडं भरते आणि महिन्याला ते बचत गटाच्या बायकाकडून, उन्नती माझा बचत गटाचं नाव आहे, उन्नती बालके विकास बचत गट, तर त्याच्यामुळे सारखे आश्वासन आणि हेरिंगला बोलवतात मला नेहमी, तर प्रत्येक हेरिंगला मी हजर असते. पण हो देतो, आता ह्या महिन्यात मंजूर होईल, पुढच्या महिन्यात मंजूर होईल, तुम्हाला आता मिळेल, असं एवढंच फक्त बोलतात.
हे मॅडम तुमचं आहे ना दोन हजार तेराचं?
हो,
हे बघा दोन हजार तेराचं.
तेव्हापासून चकरा मारते मी, पण आणखीन आणखीन आश्वासनच चालू आहे. मग हे गरीबाला एवढं त्रास देणं काय योग्य आहे का? हा, पण माझी एवढीच विनंती आहे की आता आमच्या गरजू महिलांना जर हे कामं मिळत नाहीत तर बाकीच्या म्हणजे तुम्ही हे करता त्यांना कशी कामं मिळतात पटापट, पण आम्हाला त्याचं पण घेणं देणं नाही. फक्त आमचं जे काय ओके आहे, आमचं जे काय आहे, आम्ही भाड्याने राहतो, भाडं भरतो, मग आम्हाला किती त्रास होतो. आणि त्या टेन्शनमध्ये मला पॅरेलचा अटॅक येऊन गेला मध्ये, तरी पण मी येते वेळेवर. कुठे बोलवलं त्या ऑफिसला बोलवलं जायचं, या ऑफिसला बोलवलं जायचं, त्या अधिकाऱ्याकडे जा, ह्या अधिकाऱ्याकडे जा, मंत्रालयात जा, इकडे जा, तिकडे जा, सारख्या चकरा मारते मी. मग त्याचं माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की आमच्या ज्या महिला आहेत ना, किती दुकान आहेत असे, तर तेवढे सगळे विनंती करते मी की सगळ्यांची मंजुरी व्हावी आणि त्यांना रोजीरोटीचं मिळावं, बाकी काही नाही. आणि आमच्याकडे काही कोणाची कंप्लेंट विम्प्लेंट काही काही नाहीये, कारण का एरियामध्ये दुकानच नाहीये, गरीब एरिया आहे तो. बस एवढीच विनंती आहे मध्ये. आणि मी जवळजवळ आज किती वर्ष झालं फिरते, पण आश्वासन.